नमस्कार, इन्फोमोटिव्हच्या या लीगल सिरीजमध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे.
सीख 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 जिंदगी का पैतरा, फेक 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 जिंदगी का पैतरा, तू खेल ले.
बदलापूर येथील नव आदर्श विद्यालयात झालेल्या दोन बालिकेंच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी अक्षय शिंदे याचा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. तळोजा कारागृहात असलेल्या अक्षय शिंदेवर त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते. त्यामुळे त्याला पोलीस तपासासाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांच्या बंदुकीने पोलिसांवरती फायरिंग केलं. त्यामध्ये A P I Nilesh More हे जखमी झाले. अन्य पोलीस देखील यात जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यामुळे सेल्फ प्रोटेक्शनमध्ये पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. आणि ह्या वृत्ताला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. दरम्यान अक्षय शिंदे यांच्या पालकांनी प्रतिक्रिया दिली की आमच्या मुलाला यांनी मारून टाकलेलं आहे, अजून त्यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल सुद्धा झालेला नव्हता. माझ्या पोराला फटाकडी वाजवता येत नाही, तो बंदूक कशी पकडणार? आजच आमची आमच्या मुलासोबत भेट झाली होती. त्याने आम्हाला विचारलं की मला केव्हा सोडणार, तर आम्ही त्याला सांगितलं की यामध्ये एक महिना जाईल. पण शेवटी ते अक्षयचे कुटुंबीय आहेत आणि प्रत्येक कुटुंबीय हा आपल्या मुलाचीच बाजू घेतो आणि म्हणूनच त्यांच्या आईवडिलांच्या बाबतीमध्ये जरी सहानुभूती असली तरीसुद्धा ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही की अक्षय शिंदे हा ह्या संपूर्ण खटल्यातील एक मुख्य आरोपी होता. विरोधी पक्षांनी मात्र या प्रकरणावरती टीका केलेली असून न्याय देण्याचं काम हे न्यायालयाचं आहे, जलदगती न्यायालयात हा खटला चालवता आला असता अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली. आणि विजय वडेट्टीवार किंवा सुषमा अंधारे या विरोधी पक्ष नेत्यांची वक्तव्यसुद्धा त्यांच्या जागी अगदी योग्य आहे. कुठलीही क्रिया झाली की विरोधी पक्ष म्हणून त्यांना ह्या गोष्टीचा विरोध करायलाच हवा आणि खास करून एन्काउंटरसारखी गोष्ट जर असेल तर विरोधी पक्ष हा नेहमीच सरकारच्या विरोधामधली भूमिका घेतो. कायद्याचा विचार केला तर I P सीचं कलम शहाण्णव जे आहे ते स्वसंरक्षणाचा अधिकार देतो आणि या अंतर्गत कोणतीही कारवाई जरी केली तरी ती मान्य केली जाते. फक्त एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पोलिसांच्या ताब्यातील आरोपीचा ज्यावेळेला मृत्यू होतो त्यावेळी प्रकरण जरा गंभीर असतं आणि म्हणूनच त्या प्रकरणाची चौकशी केली जाईल. त्यांना डिटेल्समध्ये सगळे अहवाल हे माननीय न्यायालयाला आणि मानवी हक्क आयोग जो आहे त्यांच्याकडे सादर करणं गरजेचं आहे.
या प्रकरणात विक्टीमच्या बाजूनी केस लढणारे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सरोदे साहेबांनी असं स्टेटमेंट केलं आहे. काल ते फेसबुक लाईव्हवरती सुद्धा होते.
की सातत्याने राजकीय दबाव पोलिसांवर आहे, राजकीय दबाव न्यायव्यवस्थेवर आणण्याचा प्रयत्न होतो आहे, राजकीय दबाव तपासाच्या प्रत्येक अंगावर आणण्याचा प्रयत्न होतो आहे. कारण की ज्या शिक्षण संस्थेत ही घटना घडलेली आहे ती शिक्षण संस्था एका विशिष्ट राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि त्या सत्ताधारी राजकीय पक्षाशी संबंधित असलेल्या संस्थेला वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे, त्या मुलीला न्याय मिळाला नाही तरी चालेल अशा पद्धतीची रूपरेषा साधारणतः आखलेली आहे असं दिसते. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातून राजकारण करणाऱ्या लोकांना ही केस चालणं आणि न्याय मिळणे या मुलीला हे कदाचित अडचणीचं झालं होतं आणि त्यामुळे या माणसाचा मृत्यू होऊ देण्यात आलेला आहे असं सुद्धा मला प्रथम दर्शनी वाटतं. साधारणतः सामान्य माणसाला पोलिसांची बंदूक लॉक करणं, अनलॉक करणं हे माहिती नसते आणि ते ती बंदूक त्यांची नेहमी लॉकच असते. दहशतवादी, आतंकवादी नेत असताना सोडलं तर बाकीच्या वेळेस ती लॉक असते. अनलॉक करण्याचं तंत्र हे पोलिसांना माहिती असते. त्यामुळे ज्याला प्रशिक्षण नाही त्या माणसाच्या हातात बंदूक गेल्यावर तो ती अनलॉक करून स्वतः स्वतःवर झाडून घेतो गोळ्या, हे सुद्धा शंकास्पद वाटते. न्याय मिळणार नाही असं नाही, मर्यादित स्वरूपात न्याय तरी मिळू शकणार आहे, कारण की शिक्षण संस्था चालक जे आहेत त्यांनी सुद्धा हयगय केलेली आहे लहान मुलांच्या सुरक्षेच्या संदर्भात आणि ही घटना घडलेली असताना त्याचं रिपोर्टिंग त्यांनी केलेलं नाही. कायद्यानुसार अशी लहान मुलांवर अत्याचाराची घटना पहिले रिपोर्ट केली पाहिजे संबंधित यंत्रणेला, ती त्यांनी केली नाही. त्यामुळे त्यांच्यावरची कारवाई ही होणारच आहे. पण आता या आरोपीला मारून टाकून किंवा मारण्यासाठी संधी, स्वतःला मारून घेण्यासाठी संधी निर्माण करून देऊन त्या संदर्भातला न्यायच एक जखमी करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
झालं काय की ऑगस्ट महिन्यामध्ये हा संपूर्ण प्रकार घडतोय असं पालकांच्या लक्षामध्ये आलं होतं. त्यांनी शाळेमध्ये जाऊन त्या संदर्भामध्ये तक्रार केली, मात्र शाळेने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा गुन्हा नोंदवण्यासाठी अक्षम्य उशीर केला. संचालक मंडळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक आणि भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे. शाळेमध्ये सी सी टी व्ही यंत्रणा नव्हती. जन आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिघळलं गेल्यावरती मग वेगाने चक्र फिरली गेली. तर या संपूर्ण प्रकरणाचा जो रोष आहे हा शाळेवरती आणि त्या संपूर्ण संचालक मंडळावरती आहे. त्यातील आपटे नावाचे गृहस्थ आजसुद्धा फरार आहेत आणि म्हणूनच हे संपूर्ण प्रकरण दडपून टाकण्यासाठी तर अक्षय शिंदे याचा encounter करण्यात आला नाही ना, अशी एक शंका मनामध्ये येते. या खटल्यातील सरकारी वकील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांनी काल असं सांगितलं
की अक्षय शिंदे याच्या विरुद्ध मागच्याच आठवड्यात एकूण दोन आरोपपत्र दाखल झाले होते.
आणि दोन्ही खटल्यातील आरोपपत्र हे मी बघितले आणि माझ्या असं लक्षात आलं की अक्षय शिंदेच्या विरुद्ध भक्कम पुरावा पोलिसांना उपलब्ध झाला होता. म्हणजेच काय, लहान ज्या दोन बालिका ज्यांच्यावरती अत्याचार झाला होता त्यांनी ओळख परेडमध्ये या अक्षय शिंदेला ओळखलं होतं, नंबर एक. ती ओळख परेड एका एक्झिक्युटिव्ह लेडी मॅजिस्ट्रेटने घेतली होती. नंबर तीन, अक्षय शिंदे याच्या विरुद्ध वैद्यकीय देखील अहवाल मिळालेला होता. आणि नंबर चार, आरोपीने गुन्हा केल्यानंतरच त्याचं जे कॉन्डक्ट होतं, वर्तणूक होती, ही देखील गिल्टी कॉन्डक्ट होतं असं चार्जशीटमध्ये नमूद केलेलं आहे. याचा अर्थ असा होतो, मी माझ्या अनुभवावरून सांगतो की जर हा खटला अक्षय शिंदे विरुद्ध चालला असता न्यायालयात तर निश्चितपणे अक्षय शिंदेला मोठी कठोर शिक्षा झाली असती. मुख्य आरोपी अक्षय शिंदे जरी मरण पावला असेल तरी या खटल्यामध्ये जे इतर आरोपी आहे ज्यांच्या विरुद्ध आरोप या घटनेची पोलिसांना तातडीने माहिती दिली नाही हा जो आरोप आहे त्याच्याबद्दलची चौकशी न्यायालयात सुरू राहील. सदरचं प्रकरण का घडलं आणि कसं घडलं हे फार महत्वाचं आहे. पोलिसांनी ज्या अक्षय शिंदेला नेत होते पोलीस व्हॅनमधून त्या योग्य ती खबरदारी घेतली होती की नाही ही बाब तपासली जाईल. आणि त्यांच्याजवळ जो पिस्तूल होतं त्या पिस्तूलला लॉक लावलेलं होतं की नाही, आता या सगळ्या बाबी हे न्यायालयीन चौकशीत तपासल्या जातील.
कोणताही गुन्हा घडतो त्यावेळी त्याला न्यायालयातून शासन होणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागतो आणि काही काही वेळेला साक्षीदारांचं मतपरिवर्तनसुद्धा त्या दरम्यान झालेलं असतं आणि त्या सगळ्या गोष्टीचा फायदा हा आरोपीला मिळतो. कायदा जो असतो तो प्रत्येक आरोपीला त्याच्या बचावाची योग्य ती संधी देत असतो आणि म्हणूनच काटेकोरपणाने न्यायपालिका आपलं काम करत असतात. आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे काही वेळेला लोकांची मानसिकता बदलते. बदलापूरमध्ये त्या दिवशी जे जन आंदोलन झालं होतं त्यावेळी तर लोकांनी त्या आरोपीची मागणी केली होती की त्याला आम्ही आत्ताच्या आत्ता फासावरती चढवतो. आणि म्हणूनच या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये झालेला मृत्यू हा त्या पीडित कुटुंबियांना मिळालेला न्याय आहे असं समजायला हरकत नाही. मुख्य आरोपीचा मृत्यू झाल्यामुळे आता ह्या केसमध्ये विशेष काहीच राहिलेलं नाही आहे. हां, मात्र शाळा प्रशासनाने दिरंगाई केली, पोलीस स्टेशनमध्ये ते उशिरा गेले, सी सी टी व्ही तिथे उपलब्ध नव्हता. या संदर्भामध्ये त्यांच्यावरती खटला हा चालू राहील. या एन्काउंटरच्यामुळे लोकांमध्ये पोलिसांची प्रतिमा उजळलेली आहे. कायदा तोडणाऱ्यांना कठोर शासन केलं जातं हा एक निरोप लोकांमध्ये पोहोचलेला आहे.
दोन लहान बालिकेंवरती अत्याचार केला तर महिन्यात दीड महिन्यामध्ये encounter होतो आणि मग जर बलात्कार किंवा हत्या अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे केले तर पोलीस आठ दिवससुद्धा आपल्याला जिवंत सोडणार नाहीत. ही भीती जर चुकीचं कृत्य करणाऱ्यांच्या मनामध्ये पोचली असेल तर ते महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र शासनाचं यश आहे असं मला वाटतं.
ये डर मुझे अच्छा लगा.
पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. मध्यरात्रीच्या नंतर एका श्रीमंत बापाचा नालायक पोरगा त्यांची पोर्शे कार हा बेधडकपणे चालवत होता आणि त्यामध्ये दोन अभियंत्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तो मुलगा अल्पवयीन असल्यामुळे त्याला निबंध लिहून सोडण्यात आलं होतं आणि यावरती जनक्षोभसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता. ह्या एन्काउंटरच्या प्रकरणामुळे जनतेचा रोष हा नक्कीच कमी झालेला आहे. मात्र शांतता आणि कायद्याचं राज्य असेल तर समाज खूप छान पद्धतीने प्रगती करत असतो. ह्या एन्काउंटरच्यामुळे एक बदला पूर्ण झालेला आहे का आणि खरोखरीच त्या कुटुंबियाला न्याय मिळालेला आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.